माजी पालकमंत्री आणि मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे सुपुत्र युवा नेते सुशांत खाडे हे मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढविणार आहेत. प्रभाग तीनमध्ये अ गट हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांनी या ठिकाणी उमेदवारी मागणी केली. गेल्या दोन दिवसांपासून सांगलीत भाजपाच्या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आलेत. यामध्ये युवा नेते यांनी उमेदवारीची मागणी करत मुलाखतीसाठी उपस्थित राहिले. या ठिकाणी शिंदे गटाचे महानगर प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे यांचे सुपुत्र सागर वनखंडे निवडणूक लढविणार आहेत. भाजप आणि शिंदे गटाची युती होण्याची शक्यता जवळपास होणार नसल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळे या ठिकाणी होणारी लढत लक्षवेधी होणार आहे. सुशांत खाडे कायमच राजकारणापासून लांब राहत होते, मात्र त्यांनी उमेदवारीची मागणी केल्यामुळे वनखंडे कुटुंब आणि खाडे कुटुंबातील दोन सुपुत्रात लढत होण्याची शक्यता निर्माण झाली.